आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
माण तालुक्यात खाजगी सावकारांच्या त्रासाला कंटाळून एकाची गळफास घेऊन आत्महत्या. माण तालुक्यात खाजगी सावकारांची दहशत. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत जांभुळणी गावच्या एका युवकांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आमच्या गावातील अशोक बाबा कोकरे, प्रवीण अशोक कोकरे, दीपक अशोक कोकरे यांनी माझे वडील बाळकृष्ण ज्ञानदेव जानकर यांच्याकडे खाजगीरित्या सावकारकी करून जबरदस्तीने रक्कम लाटून अजून रकमेचा तगादा लावल्यामुळे माझ्या वडिलांची फसवणूक करून त्यांच्या वडिलार्जित मालकी कब्जा वहिवाटीची मौजे जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील गट नंबर 997 मधील क्षेत्राची खरेदी दस्त करून दिनांक 1/10/2025 रोजी करून घेतलेला आहे. तरी देखील दिनांक 13/10/2025 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास आमच्या घरी येऊन माझ्या वडिलास दमदाटी करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेले आहे. त्यामुळे सदर अर्जावर तक्रारीवरून त्वरित चौकशी होऊन त्यांच्याविरुद्ध खासगी सावकारकी व फसवणुकीचा व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा व या सावकारांचा 10 ते 20 रुपये टक्क्याने व्याजदर असून हे गावातील सर्वसामान्यांच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न करत असतात. वरील सर्व खासगी सावकार असून गावातील बऱ्याच गोरगरीब जनतेची यांनी फसवणूक करून जमिनी घेतलेल्या आहेत. तरी म्हसवड पोलिसांनी याचा कसून तपास करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या मधून होत आहे. अन्यथा आम्ही योग्य त्या ठिकाणी न्याय मागू. आक्रोश न्यूजसाठी सचिन सरतापे, म्हसवड.
आहेत ज्यांनी गळफास घेतला, बाळकृष्ण जानकर यांच्या पत्नी, ते बोलत आहेत.
1 तारखेला त्यांनी आमच्या मालकाला दारू पाजून हे केलं, जमीन नावा करून दस्त घेतला आणि आम्हाला माहीत पडलं 13 तारखेला की दस्त केला आहे म्हणून. ऑनलाईन नाव दिसतंय 6 तारखेला, म्हणून त्यांना मी घरी बोलवलं तर त्यांनी येऊन आम्हाला पोराला आणि मला धमकी दिली, आमच्या नवऱ्याला बी दिली, जीव मारण्याची धमकी दिली. 10 टक्क्यांनी म्हणला पैसे द्या नाहीतर जीव मारून टाकेन. पैसे नसताना घेतलेला आमच्या घरापर्यंत एक रुपया आला नाही.
या विषयावर त्या सावकारांना तुम्ही काय कराल?
या विषयावर त्या सावकारांना तुम्ही काय कराय, तुम्ही निर्णय घ्या. गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
परत त्याला आम्हाला माहीत पडलं की त्यांनी आमच्या वडिलांना फसवणूक करून दारू पाजून त्यांनी जमीन त्यांच्या नावावर करून घेतलेली. आम्हाला 4 वाजता समजले. आम्ही त्यांना संध्याकाळी बोलवले फोन करून की जमीन तुम्ही आम्हाला न विचारता कशी तुमच्या नावावर करून घेतली तुमच्या. तर ते घरी येऊन आमच्या घरच्यांनाही दम द्यायला लागले, आईला वडिलांना, की तुमचे आमचे पैसे तुम्ही 10% द्या आणि आमच्यापर्यंत एक रुपया पण पोचला नाही. अशोक बाबा कोकरे, प्रवीण अशोक कोकरे, दीपक अशोक कोकरे या खाजगी सावकारांवर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे.